आपली गाई गाभण असते ना, त्या टायमिंगला शेतकऱ्याचं एक टार्गेट असतं की गाईची कास पूर्णपणे डेव्हलप झाली पाहिजे, पूर्णपणे वाढली पाहिजे. यामागचं कारण आहे की ज्या टायमिंगला गाई विकायची असते त्या टायमिंगला गाईची कास हे पूर्णपणे वाढणं खूप महत्त्वाचं असतं. आणि गाईची जर कास पूर्णपणे डेव्हलप झालेली नसेल ना, तर त्या टायमिंगला गाई विक्रीसाठी मार खाते. त्याचप्रमाणे गाई वेल्यानंतर गाई दूध देत नाही. का दूध देत नाही? कारण गाईची कास हे पूर्णपणे वाढलेली नसते, गाई आजारी पडते, गाईचा वार हा पडत नाही किंवा गाईचा झार आपण म्हणतो तो गाईचा झार अडकून राहतो, पडत नाही आणि यामुळं आपली गाई दूध देत नाही. यामागचं जर कारण जर बघितलं ना, तर गाईचा आहार, गाईचं न्यूट्रिशन व्हॅल्यू खूप खराब असतं. यामुळं काय झालेलं असतं की गाई ह्या पूर्णपणे दुधाला उतरत नाही, त्या गाई आजारी पडतात वेल्यानंतर. एक साधारणतः आपल्या गोट्यातील गाई बघितल्या ना की गाई वेल्यानंतर ह्या आजारी पडतात, गाई कुचमलेल्या असतात. यामागचं कारण आहे की गाईचा आहार, गाईचं न्यूट्रिशन हे कमी झालेलं असतं. अशा टायमिंगला आपला शेतकरी काय करतो की ज्या टायमिंगला गाई गाभण असतात ना, त्या टायमिंगला गाईची कासवाढीसाठी जे इंजेक्शन असतात त्याचा वापर करतात. त्याचप्रमाणे गाईच्या कासवाढीसाठी जे सप्लिमेंट असतात याचा वापर करतात, पण तरीसुद्धा आपल्या गाईची कास ही वाढत नाही. त्याचप्रमाणे आपल्या गाईचा झार पडत नाही, वेळेवरती झार नाही पडल्यामुळं गाई आजारी पडतात, गाईच्या गर्भाशयात घाण साठते आणि गाई व्यवस्थितपणे दुधाला उतरत नाही त्या. कारण आपल्या शेतकऱ्याला फक्त माहिती आहे की गाई गाभण झाल्यानंतर गाईला सप्लिमेंट द्यायची. पण मित्रांनो, एक पावडर अशी आहे की आपण म्हणतो की मिनरल मिक्सचर पावडर, बरेच शेतकरी त्या पावडरीचा वापर फक्त गाई हिटवर येण्यासाठी करतात. गाई हिटवर आली, गाई लावून झाली किंवा गाई गाभण झाली की गाईची पावडर बंद करून टाकतात. यामुळे काय होतं की आपल्या शेतकऱ्याला फक्त एवढंच माहीत आहे की गाई हिटवर येण्यासाठी त्या पावडरचा फक्त वापर करायचा, पण ती पावडर कंटिन्यू आपल्या गोट्यात वापरायची मित्रांनो. का वापरायची? कारण आपल्या गाईचं जे न्यूट्रिशन आहे, जे आहारातून जे भेटत नाही ना, ते त्या पावडरीतून आपल्याला त्या गाईला द्यायचं आहे. अशा टायमिंगला काय होतं की आपण जर कंटिन्यू जर त्या पावडरीचा वापर, जर मिनरल मिक्सचर पावडरीचा वापर जर आपल्या गोठ्यामध्ये केला ना, जो गाईच्या आहारातून जे न्यूट्रिशन भेटत नाहीत ना, ते त्या मायक्रो न्यूट्रिशन त्या आहार पावडरीमधून त्या गाईला भेटतात. आणि यामुळे काय होतं की जे आपल्या गाईला किंवा गोठ्यामध्ये जे प्रॉब्लेम येतात ना, की गाईची कास वाढत नाही, गाई दुधाला उतरत नाही, त्या साधारणतः आपलं टार्गेट असतं की गाई 20+ चालली पाहिजे, 20 ते 25 लिटर गाईनं दूध दिलं पाहिजे, पण गाई आपल्या 15 ते 18 लिटरपर्यंत दूध देतात. किती जरी आपण खुराक ठेवला तरी गाई दुधाला उतरत नाही त्या, कारण त्या गाईचं न्यूट्रिशन व्हॅल्यू हे फार कमी झालेलं असतं आणि यामुळं त्या गाई दुधाला उतरत नाही त्या. अशा टायमिंगला आपण ज्या टायमिंगला जो गाभण काळ असतो ना, त्या काळामध्ये जर आपण पावडरीचा वापर, मिनरल मिक्सचर पावडरीचा वापर जर कंटिन्यू जर ठेवला ना मित्रांनो, तर त्या गाईची न्यूट्रिशन व्हॅल्यू पूर्णपणे भरून निघते. गाईचा झार हा वेळेवरती पडतो. गाई वेल्यानंतर साधारणतः 3-4-5 तासाच्या आत हा झार पडला पाहिजे, हा पडून जातो. गाई आजारी पडत, झार पडल्यामुळे गाई आजारी पडत नाही, त्या गाईच्या गर्भाशयात घाण साठत नाही, गाई आजारी पडत नाही त्या मित्रांनो. आणि गाई जर आजारी नाही ना पडली तर गाई ॲटोमॅटिकली दुधाला चांगल्या प्रकारे उतरते.
त्यामुळे मित्रांनो काय करा की मिनरल मिक्सचर पावडरीचा वापर हा कंटिन्यू गोट्यामध्ये आपण करायलाच पाहिजे. आणि किती प्रमाणात करायचा यावरती एक व्हिडिओ बनवला आहे मी की गाईचा ज्या टायमिंगला आपली गाई हिटवर येण्यासाठी किती वापरायची, गाई गाभण निघाल्यानंतर गाई किती वापरायची, शेवटच्या 2 महिन्यामध्ये गाय त्या पावडरीचा वापर किती प्रमाणात ठेवायचा हे आपण व्हिडिओमध्ये सांगितलंय. व्हिडिओ हा चॅनलवरती आहे आपला मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.